पीक विम्याची यादी व रक्कम बँकेकडे वर्ग शेतकऱ्यांनो किती pik vima मंजूर, रक्कम पहा. सर्व डिटेल माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. खरीप दोन हजार चोवीस पीक विम्याची यादी व पैसे काल बँकेकडे पाठवण्यात आलेत असे विमा कंपनीने कळवले आहे. आपल्याला मंजूर झालेला pik vima पाहण्यासाठी ही लिंक आपल्या मोबाईलवर उघडावी. या ठिकाणी H T T P M F B Y government dot in farmer कॉर्नरवर click करा. पुढे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह डेमो करून दाखवणार आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. नंतर उघडलेल्या स्क्रीनवर लॉग इन फॉर फार्मरवर क्लिक करा. नंतर आपला pik vima अर्जावरील दिलेला मोबाईल नंबर टाकावा, तसेच खालील बाजूस असलेला कॅप्चा कोड सांकेतिक कोड टाकावा व रिक्वेस्ट फॉर ओ टी पीवर क्लिक करावे. नंतर आलेला ओ टी पी समाविष्ट करावा व सबमिटवर क्लिक करावे असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तुम्हाला पुढे लाईव्ह डेमो पाहायला मिळणार आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. ही प्रोसेस झाल्यानंतर आपले विमा भरलेली माहिती आपणास समोर दिसेल. यात आतापर्यंत भरलेल्या सर्व विमांची माहिती आपण पाहू शकता. त्याखाली दोन हजार चोवीस खरीप हंगामाची व विमा भरलेल्याची सर्व क्षेत्राची माहिती दिसेल, जेणेकरून शेतकऱ्यांना आवश्यक माहिती मिळेल. त्यात आपण प्रत्यक्ष क्षेत्रासमोरील व्ह्यू यावर क्लिक करून आपणास कोणत्या कारणास्तव नेमका किती विमा कंपनीने मंजूर केला आहे हे दिसेल. तसेच आपणास पैसे वितरित झाले की त्याचा यू टी आर नंबर देखील दिसेल असं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. तर आपण आता लाईव्ह डेमो पाहणार आहोत. या सर्व गोष्टी तुम्हाला पाहण्यासाठी प्रधानमंत्री pik vima योजना संदर्भातील H T T P S oblique hash P M F B Y government dot in सदरील लिंक आपल्या मोबाईलवर उघडावी व फार्मर कॉर्नरवर क्लिक करा. नंतर तुमच्यासमोर असा पेज उघडेल. आपला pik vima अर्जावरील दिलेला मोबाईल नंबर टाकावा, तसेच खालील बाजूस असलेल्या कॅप्चा कोड म्हणजे सांकेतिक कोड टाकावा व रिक्वेस्ट फॉर ओ टी पीवर क्लिक करा. नंतर आपले विमा भरलेली माहिती आपणास समोर दिसेल. यात आतापर्यंत भरलेल्या सर्व विमाची माहिती आपण पाहू शकता. त्याखाली दोन हजार चोवीस खरीप हंगामाची व विमा भरलेल्या सर्व क्षेत्राची माहिती दिसेल. त्यात आपण प्रत्येक क्षेत्राचा समोरील व्ह्यू यावर क्लिक करून आपणास कोणत्या कारणास्तव नेमका किती विमा कंपनीने मंजूर केला आहे हे दिसेल. तसेच आपणास पैसे भेटले असतील तर त्याचा यू टी आर नंबर देखील या ठिकाणी दिसेल. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांनी किती pik vima भरला आहे आणि रक्कम किती मंजूर झालेली आहे या ठिकाणी शेतकऱ्यांना दिसेल. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.